ब्लाऊजची वाढती शिलाई लक्षात घेता प्रत्येक साडीवरचा ब्लॉऊज शिवून घ्यायचा नसेल, तसेच रेडीमेड ब्लॉऊज खरेदी करायचा असेल तर तो कोणत्या रंगाचा किंवा कोणत्या पॅटर्नचा असायला हवा या सगळ्या गोष्टींची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. Hi friends, welcome back to Trendy Fashion Katta. Sari ही सगळ्यांनाच नेसायला आवडते. साडी वेगवेगळ्या फंक्शनला, पार्टीला वगैरे आपण नेसतोच. साडीतील लुक देखील आपला सुंदर आणि आकर्षक दिसतो, परंतु साडीतील हा लुक पूर्णपणे ब्लाऊजवर अवलंबून असतो. साडीवरती आपण ब्लॉऊज सिंपल घालतो की जरासा स्टायलिश घालतो यावरती साडीचा सुंदर असा लुक ठरत असतो. साडी खरेदी करणे हा स्त्रियांचा आवडीचा विषय आहे. आपण कार्यक्रमांना वगैरे तसेच सेल असेल तर साडी ही खरेदी करतो म्हणजे करतोच, आणि साडी खरेदी केली की त्याच्यावरती ब्लॉऊज हा आलाच. मग प्रत्येक साडीवरचा ब्लॉऊज शिवून घ्यावा की नाही? आणि आजकाल तर ब्लाऊजची शिलाई एवढी वाढलेली आहे की ब्लाऊजवरती एखादी डिझाईन करायची म्हणलं तरीसुद्धा ते नको वाटतं, कारण नुसता सिंपल ब्लॉऊज शिवायची शिलाई वेगळी असते आणि ब्लाऊजवरती वेगळी डिझाईन केली तर त्याचे पैसे वेगळे द्यावे लागतात. यामुळे ब्लाऊजची शिलाई खूपच द्यावी लागते. तसेच रेडीमेड ब्लॉऊज घ्यायचा म्हणलं तर त्याचे पण वेगवेगळे प्र प्रॉब्लेम होतात. तो नीट बसतो का नाही, त्याचे कप वगैरे व्यवस्थित आहेत की नाही, ते ब्लॉऊज आपल्याला व्यवस्थित बसेल की नाही, अशा अनेक शंका आपल्याला असतात. आणि साडी खरेदी केलेली असल्यामुळे तर ब्लॉऊज हा आपल्याला हवाच असतो. तर असे काही ब्लॉऊज आहेत जे आपल्याकडे असायला हवेत. म्हणजे असे काही ब्लॉऊज आहेत की ज्यांचे कलर्स किंवा पॅटर्न तुमच्याकडे असतील तर तुम्ही तुमच्या जुन्या साड्यांवरती ज्यांचे ब्लॉऊज तुम्हाला बसत नसतील किंवा खराब झाले असतील, तसेच नवीन साड्यांवरती ब्लॉऊज कोणत्या पॅटर्नचा किंवा कलरचा घालावा हे सुचत नसेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी. तर नंबर एकचा ब्लॉऊज आहे पिंक कलरचा. पिंक कलरचा ब्लॉऊज हा अनेक साड्यांवरती मॅच होतो, फक्त तो गडद पिंक कलरचा असायला हवा. आपल्याकडे असलेल्या केशरी, निळ्या, हिरव्या किंवा स्काय ब्ल्यू कलरच्या अशा अनेक साड्यांवरती हा ब्लॉऊज मॅच होतो आणि तो खूप सुंदर देखील दिसतो. फक्त हा ब्लॉऊज सुंदर अशा पॅटर्नचा असायला हवा. त्याच्यामध्ये तुम्ही असे डिझायनर ब्लॉऊज घेऊ शकतात. अशा बाहीला फ्रिल डिझाईन असलेले, तसेच त्याच्या बॅकला सुंदर अशी डिझाईन केलेली असायला हवी. असा ब्लॉऊज तुम्ही खूप साऱ्या साड्यांवरती मॅच करू शकतात. यामुळे साडीचा लुक हा अतिशय सुंदर दिसतो. तुमची प्लेन साडी असो किंवा डिझायनर साडी असो, या साड्यांवरती पिंक कलरचा हा ब्लॉऊज सहज मॅच होतो. तसेच जर तुमची काटापदराची साडी असेल तर या साडीवरती तुम्ही असा ब्रॉकेटचा पिंक कलरचा ब्लॉऊज वेअर करू शकतात. हा ब्लॉऊज साधा सिंपल असला तरी देखील खूप छान दिसतो. आपल्याकडे काठापदराच्या जुन्या खूप साड्या असतात आणि बऱ्याचशा साड्यांवरचे ब्लॉऊज आपल्याला बसत नाहीत, तर अशा वेळी हा ब्लॉऊज बेस्ट ऑप्शन आहे. असे रेडीमेड ब्लॉऊज देखील आपल्याला ऑनलाईन मिळतात आणि हा ब्लाऊजची तुम्हाला म्हणजे हा ब्लॉऊज तुम्हाला दोनशे ते अडीचशेपर्यंत सहज मिळेल. हा ब्लॉऊज तुम्ही जवळजवळ खूप साऱ्या साड्यांवरती मॅच करू शकतात. तर असा एखादा ब्लॉऊज तुमच्याकडे असायला हवा. नंबर दोनचा ब्लॉऊज आहे ब्लॅक कलरचा ब्लॉऊज. ब्लॅक कलरच्या ब्लाऊजचे कॉम्बिनेशन हे खूप जुने आहे आणि तुम्हाला माहीत देखील असेल, परंतु सध्या साडीमध्ये फॅन्सी लुक करण्याचा खूपच ट्रेंड चालू आहे. त्यामुळे ब्लॅक कलरचा ब्लॉऊज हा सिंपल असायला नको. तुम्ही एखादा कॉटनचा किंवा चिकनकारी ब्लॅक कलरचा पीस घेऊन तो फॅन्सी डिझाईनमध्ये शिवून घेऊ शकतात किंवा रेडीमेड ऑनलाईन अशा पॅटर्नचा देखील ब्लॉऊज तुम्ही घेऊ शकतात. प्रत्येक साडीवरती हा ब्लॉऊज तुम्ही घालू शकतात. अतिशय सुंदर असा लुक दिसेल. तसेच ब्लॅक आणि गोल्डन कलरचे कॉम्बिनेशन असलेले असा ब्लॉऊज देखील तुमच्या खूप साऱ्या साड्यांवरती मॅचिंग होऊन जातो. हा ब्लॉऊज देखील तुम्ही रेडीमेड घेऊ शकतात. तुमची प्लेन साडी असेल किंवा पार्टीवेअर तसेच शिफॉन शिफॉनची साडी असेल तर अशा साड्यांना उठावदार लुक द्यायचा असेल तर याच्यावर सुंदर असा हा ब्लॅक कलरचा ब्लॉऊज घालू शकतात. ब्लॅक ब्लाऊजसोबत अनेक साड्या मॅच होतात, त्यामुळे तुमच्याकडे फॅन्सी पॅटर्नचा एक तरी ब्लॅक कलरचा ब्लॉऊज हा असायलाच हवा. नंबर तीनचा ब्लॉऊज आहे ग्रीन कलरचा ब्लॉऊज. छान असा ब्राईट कलरचा ब्रॉकेट पॅटर्नचा ग्रीन कलरचा ब्लॉऊज आपल्याकडे एक तरी हस असायला हवा. भरपूर साऱ्या सा काठाच्या साड्या आपल्याकडे असतात, तसेच जुन्या काठापदराच्या साड्या आपल्याकडे असतातच, जिच्यावर कुठे ना कुठेतरी काठावर किंवा पदरावर ग्रीन कलर हा येतोच. त्यामुळे अशा साड्यांवरती ग्रीन कलरचा हा ब्लॉऊज आरामात मॅच होतो. तसेच प्लेन साड्या किंवा गोल्डन बॉर्डरच्या पिवळ्या साड्या तसेच लाल कलरच्या मरून कलरच्या साड्या असतील तर अशा साड्यांवर देखील हा ग्रीन कलरचा ब्लॉऊज खूप सुंदर दिसतो. तर तुम्ही देखील फॅन्सी पॅटर्नमध्ये म्हणा किंवा ब्रॉकेट पॅटर्नमध्ये असा एकतरी ब्लॉऊज हा तुमच्याकडे असायला हवा. आणि नंबर चारचा ब्लॉऊज आहे तो म्हणजे गोल्डन कलरचा ब्लॉऊज. हा ब्लॉऊज देखील बऱ्याच जणीकडे ऑप्शन म्हणून असतोच, परंतु बऱ्याचदा असे होते की हा ब्लॉऊज नेमका कोणत्या साडीवरती मॅच करावा हे सुचतच नाही. कारण पार्टीवेअर साड्या असतील किंवा प्लेन साडी असेल तसेच काठापदराची किंवा सिल्कची साडी असेल तर या अशा साड्यांवरती गोल्डन कलरचा ब्लॉऊज मॅच करता येईल का हे समजतच नाही.
तर गोल्डन कलरचा ब्लॉऊज देखील आपण कोणत्याही पॅटर्नच्या साड्यांवरती मॅच करू शकतो. फक्त हा गोल्डन कलरचा ब्लॉऊज कसा असायला हवा, तर हा ब्लॉऊज सुंदर अशा डिझाईनमध्ये असायला हवा. तसेच हा ब्लॉऊज प्लेन पॅटर्नमध्ये असायला नको, कारण ती फॅशन आता जुनी झालेली आहे. प्लेन गोल्डन ब्लाऊजपेक्षा त्यावरती जर फुलापानांचं वर्क असायला हवं, असा ब्लॉऊज तुम्ही खरेदी करा. साधा गोल्डन ब्लॉऊज नकोय. अशा पॅटर्नच्या ब्लाऊजवरती जास्त साड्या मॅच करता येत नाहीत, त्यामुळे असा डिझायनर गोल्डन ब्लॉऊज आपण खूप साऱ्या साड्यांवरती मॅच करू शकतो आणि तो दिसायला देखील खूपच एलिगेंट दिसतो. त्यामुळे तुमच्याकडे असा एकतरी गोल्डन कलरचा ब्लॉऊज हा असायला हवा. तर मैत्रिणींनो, तुम्ही असे चार कलरचे ब्लॉऊज तुमच्याकडे असतील तेवढ्या साड्यांवरती सहज मॅच करू शकतात. तसेच असे चार ब्लॉऊज तुमच्याकडे असतील तर ऐनवेळी तुमचा गोंधळ देखील उडणार नाही आणि हे ब्लॉऊज वेअर करून तुम्ही साडीमध्ये सुंदर असा लुक देखील करू शकतात. आणि हे जर ब्लॉऊज तुमच्याकडे असतील ना तर तुम्हाला बरेच ब्लॉऊज शिवून घेण्याची देखील गरज पडणार नाही. तर फ्रेंड्स, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.